वाहनांच्या पासिंग फिटनेस नूतनीकरणासाठी विलंब झाल्यास वेगळं शुल्क आकारलं जातं. मात्र नव्या नियमानुसार जाहीर झालेलं विलंब शुल्क वाहनधारकांना परवडणारं नाही. त्यामुळं हे विलंब शुल्क रद्द करावं या मागणीसाठी आज Kolhapur जिल्हा लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. मागणी मान्य झाली नाही तर राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. राज्यभरातील माल आणि प्रवासी वाहतूक करणारे वाहनधारक अडचणीत आले आहेत. राज्याच्या परिवहन आयुक्तांनी अशा वाहनांच्या फिटनेस सर्टिफिकेटच्या नूतनीकरणासाठी दररोज 50 रुपये विलंब शुल्क आकारण्याचं जाहीर केलंय. या परिपत्रकाला ताबडतोब स्थगिती द्यावी या मागणीसाठी आज Kolhapur जिल्हा लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या समोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. तसंच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांना निवेदन देण्यात आलं. गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू, गोवा राज्यात प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना पासिंग फिटनेसबाबत विलंब झाल्यास फक्त 100 रुपये दंड आकारला जातो. मग महाराष्ट्र सरकारची वेगळी भूमिका का, अशी विचारणा यावेळी करण्यात आली.
आमची ही मागणी मान्य शासनानं करायलाच पाहिजे. नाही केली तर आम्ही आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, परिवहन मंत्र्यांना सुद्धा आम्ही 36 जिल्ह्यातील सगळे माल व प्रवासी वाहतूकदार संघटना निवेदन देणार आहे. आमच्या जिल्ह्यातल्या प्रत्येक वाहतूकदार संघटना, 36 जिल्ह्यातल्या माल व प्रवासी वाहतूकदार संघटना, आमदार, खासदार, पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहे. आणि जर का रद्द केला नाही तर उग्र आंदोलन करणार. वेळ पडली तर चक्का जाम आंदोलन सुद्धा आम्ही करणारच. त्याच वेळेला या राज्यातील माल truck, tempo, tanker, dumper, trailer आणि बस वाहतूकदारांची किंमत शासनाला समजेल.
माल आणि प्रवासी वाहतूकदार यांच्याकडून सरकारला सर्वात जास्त महसूल मिळतो. आधी पैसे भरून मगच रस्त्यावर वाहनं आणली जातात. तरीही अशा घटकांना शासन त्रास देत असल्याचा दावा करण्यात आला. मागणीची पूर्तता झाली नाही तर राज्यभरात चक्काजाम आंदोलन छेडण्याचा इशारा सुभाष जाधव यांनी दिला. यावेळी शिवाजी चौगुले, विजय भोसले, विकास पाटील, वाळू वाहतूकदार संघटनेचे विजय पाटील, विजय तेरडाळकर, अतुल जाधव उपस्थित होते.